शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी ज्या ध्येयपूर्तीसाठी आपल्या प्राणाचे बलिदान दिले ती ध्येयपूर्ती व त्यांचा विचारांचा भारत आजही आपण घडू शकलो नाही.
देश का सबसे बड़ा एग्रीकल्चर बैंक सेक्टर है, इसको कैसे कर्जे से मुक्त करें, इनको अडानी और अंबानियों के जैसे सौंपा जाए तो ये उनके लिए करनी जाए।
त्यामुळे शहीदांना अभिप्रेत असलेला भारत घडविण्यासाठी युवकांनी संघर्षासाठी सज्ज होण्याचे आवाहन ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राष्ट्रीय सचिव विकी महेसरी यांनी शिवनी येथे केले. ते ए I Y F व महिला फेडरेशनचे शहीद दिनानिमित्त आयोजित केलेल्या एक शाम शहीदों के नाम कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते.
सोलह बिलियन के कर्जे और किसानों के हक का लेकिन इस देश के किसान नहीं, वो पंजाब से की को कर्ज
भांडवलशाही पराभव करण्यासाठी शहीदांचे विचार आपल्याला मार्ग दाखवित असल्याचे मत ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे राज्याध्यक्ष विराज देवांग यांनी मांडले. यावेळी एल्गार सांस्कृतिक मंच मुंबईचे धम्मरक्षित रणदिवे व त्यांच्या साथीदारांनी एक शाम शहीदों के नाम या जोशपूर्ण क्रांतिगीताचा कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धीरज बनकर हे होते. प्रास्ताविक वेदिका मरगडे यांनी केले. संचालन प्रतीक्षा ढोके यांनी केले. कार्यक्रमाला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राष्ट्रीय कौन्सिल सदस्य तुकाराम भस्मे, पक्षाचे जिल्हा सचिव सुनील मेटकर, तालुका सचिव संतोष सुरजुसे, अमरावती विद्यापीठ सिनेट सदस्य प्राध्यापक कैलास चव्हाण, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे जिल्हा सचिव योगेश चव्हाण, महिला फेडरेशनच्या जिल्हा सचिव चित्रा वंजारी, निळकंठ ढोके, दिलीप तायडे, चैतन्य कलाने यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिला पुरुषांची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.